नमस्कार, techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविकासाठीचा एक रिपोर्ट आहे. जळगाव अंगणवाडी सेविका सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ग्रॅज्युएटीची रक्कम मिळावी म्हणून सुमारे एकशे बावीस अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी धुळे कामगार न्यायालयात दावा दाखल केला होता. न्यायालयात केलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएट रक्कम मिळण्याचा मार्ग मोकळा आहे. जिल्हा परिषदेचे अपील फेटाळत ग्रॅज्युएटीची रक्कम देण्याचा औद्योगिक न्यायालयाने आदेश दिला आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेने याबाबत पाठपुरावा केला होता. त्या प्रयत्नांना यश आले आहे. धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील निवृत्त झालेल्या, राजीनामा दिलेल्या तसेच मृत्यू पावलेल्या अंगणवाडी सेविका मदतनीसांनी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ग्रॅज्युएटीची रक्कम मिळावी म्हणून सुमारे एकशे बावीस अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी धुळे कामगार न्यायालयात दावा दाखल केला होता. कामगार न्यायालयाने सेवानिवृत्त झालेल्या, राजीनामा दिलेल्या अंगणवाडी कर्मचारी आणि मृत्यू पावलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना वारसांना सुप्रीम कोर्टाने ग्रॅज्युएटीची रक्कम अदा करावी असा आदेश तीस जानेवारी दोन हजार तेवीसला राज्य शासनासह धुळे आणि नंदुरबार जिल्हा परिषदेला दिला होता. राज्य शासन आणि जिल्हा परिषदेने कामगार न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी न करता औद्योगिक न्यायालयात अपील दाखल केले होते. अपील प्रकरणी कामगार न्यायालयाच्या आदेशानुसार सेवानिवृत्त झालेल्या, राजीनामा दिलेल्या आणि मृत्यू पावलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांची ग्रॅज्युएटी एकूण रक्कम आधी कोर्टात जमा करा, त्यानंतर अपील प्रकरणी कामकाज चालवण्यात येईल असे म्हणत औद्योगिक न्यायालयाच्या न्यायाधीश दीपक एल भागवत यांनी अपील फेटाळून लावले आहे. त्यामुळे न्यायालयात गेलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी रक्कम मिळण्याचा मार्ग मोकळा झाला असल्याची माहिती संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष रामकृष्ण बी पाटील यांनी दिली. या प्रकरणी ज्येष्ठ विधिज्ञ अँड बी एस पाटील यांनी कामकाज पाहिले. संघटनेचे कार्याध्यक्ष युवराज बैसाने व रामकृष्ण बी पाटील यांनी त्यांना कामकाजात सहकार्य केले. संघटनेने केलेल्या प्रयत्नाला यश आले आहे म्हणून अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविकांनी कोणाच्याही भूलथापांना बळी न पडता संघटनेच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे असे आवाहन संघटनेने केले आहे. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडी सेविका विषयाची बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडी विषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.